नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक 14 फेब्रुवारीच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत दुंडगे इथं 16 हेक्टर जमिनीची मोजणी पूर्ण. पूरबाधित गावाला पर्यायी जागेची गरज असल्यानं ग्रामस्थांचा तीव्र विरोध. ग्रामस्थांचा विरोध डावलून पोलीस बंदोबस्तात महसूल विभागानं मोजणी प्रक्रिया पूर्ण केली. विद्याप्रसारक मंडळ आणि जागृती हायस्कूलतर्फे राज्यस्तरीय निसर्ग चित्रण स्पर्धेचं आयोजन. खुल्या गटासह 5वी ते 12वी गटांमध्ये स्पर्धा. चित्रकारांचं प्रात्यक्षिक सुद्धा होणार. खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते विजेत्यांचा सन्मान होणार. इनाम म्हाळुंगेंच्या शिक्षक रोहित पवारांचा स्पर्धा परीक्षेत 7 वेळा यश मिळवण्याचा विक्रम. MPSC सह विविध स्पर्धा परीक्षांमध्ये सलग 7 वेळा अधिकारी पदावर निवड. अपयशाला संधी समजून कठोर परिश्रम करा, रोहित पवार यांचा युवकांना सल्ला. कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय कोवाडच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या विशेष श्रमसंस्कार शिबिराचं आयोजन. माजी महापौर विजय मोरे यांचं प्रेरणादायी मार्गदर्शन. कोणतंही काम कमी मानू नका, तहसीलदार राजेश चव्हाण यांचा संदेश. अभ्यास करा, मोठे व्हा, समाजासाठी कार्य करा. आणि चंदगड येथील रभा माडखोलकर महाविद्यालयात कला शाखेच्या विद्यार्थ्यांसाठी पालक मेळावा. प्राचार्य डॉक्टर SD Goral यांच्या प्रमुख उपस्थितीत संवाद साधण्याची संधी. विद्यार्थ्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आणि सुसंवाद वाढवण्यासाठी उपक्रम.